राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार दोनशे रुपयांचा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळतोय. राज्यात व्यापाऱ्यांकडून जोरदार कांदा खरेदी त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. सोलापूरसोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, चांदवड बाजार समिती असेल, कळवण बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा सहा हजार सहाशे सतरा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक होते या ठिकाणी एक हजार आठशे छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय कांद्याची बाजार समिती आहे ते आहे त्या ठिकाणी सोलापूर, विक्रमी आवक झाली आहे तर बघा त्या ठिकाणी नऊ हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सांगली, आवक झाली बघा एक हजार पाचशे सव्वीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला सांगली बाजार समितीमध्ये दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी कळवण नाशिक, विक्रमी आवक झाली आहे तर सतरा हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी लहा राहुरी अहिल्यानगर, आवक झाली बघा चार हजार पाचशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय राहुरी बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी दोनशे रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटतोय राहुरी बाजार समितीमध्ये एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक होते या ठिकाणी एक हजार सहाशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी सहाशे रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ते आहे खेड चाकण पुणे, आवक झाली बघा त्या ठिकाणी दोनशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी आठशे रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला खेड चाकण बाजार समितीमध्ये एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंती, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते अठरा हजार नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी चारशे पंचवीस रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये एकवीसशे सहा रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी चांदवड, आवक झाली बघा सात हजार नऊशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी सहाशे सात रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल.